आमदार सुधीर मुनगंटीवार यांना आदर्श आमदार पुरस्कार प्रदान. राजकारणाबद्दल अनेकांच्या मनात नकारात्मक भावना असतात आणि अनेकजण त्या उघडपणे व्यक्तही करतात. मात्र राजकारण केवळ निवडणुकांपुरते मर्यादित नसून ते गोरगरिबांच्या जीवनात आनंद निर्माण करण्याचे प्रभावी साधन आहे, असे प्रतिपादन राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. ते पुणे येथील जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स येथे आयोजित 8व्या युवा संसदेमध्ये बोलत होते. यावेळी आमदार सुधीर मुनगंटीवार यांना आदर्श आमदार पुरस्कार प्रदान करण्यात आला. अशा पुरस्कारामुळे 100 पट अधिक शक्तीने काम करण्याची ऊर्जा मिळते, अशी भावना यावेळी मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, माजी केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड, खासदार अरविंद सावंत, आमदार सत्यजित देशमुख, आमदार अमित गोरखे आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते.